फार मोठी गोष्ट आहे आणि अशा ठिकाणी अशा या माझ्या महाराष्ट्रामध्ये आमची अखिल भारतीय ही नाट्य परिषद जी आहे त्यांच्यातर्फे आज जो पुरस्कार त्यांनी मला जाहीर केला हा म्हणजे माझ्या दृष्टी फार मोठं असं वाटलं मला आणि त्याच्यात आणखी एक महत्वाची गोष्ट की ज्यांच्या हस्ते मला तो मिळतोय आदरणीय माननीय श्री शरदराव पवार साहेब माझ्या दृष्टीने एक फार मोठे माणूस मोठा माणूस आहे हा फारच मोठे आदरणीय म्हणणं उगाच नाही लाभात कोणाला आणि मी त्याबद्दल अगदी फारच पर्टिक्युलर आहे की खरोखरच ते आदरणीय आहेत माझा अत्यंत आवडता माणूस माझे आवडते अत्यंत नेते कुणासाठीही काम करायला सदैव तयार असलेले माझ काम त्यांनी एक काम होतं माझं ते त्यांनी तीन मिनिटात केलं मोजून तीन मिनिटं मोजून तीन मिनिटात आपण म्हणतो एक मिनिटात दोन मिनटात असं नाही मोजून तीन मिनटात केलं हां काय काम तुमचं नाही म्हटलं ते असंच आहे असं अरे इकडे ते बघायला काय अरे हे झालं अरे हो नाही हो म्हटलं मी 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 जा चाललोय जरा तुम्ही पुढचं काय बोलायचं असेल तर माझा भाऊ आहे त्याच्याबरोबर नाही नाही बोलायचं काय याच्यात झालं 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 ते झालं आणि खरंच झालं नाहीतर असं होतं की ते की झालं तुमचं काम असं म्हणून काम व्हायला बरीच वर्ष लुटतात होतच नाही काम पण या माणसाचा मला हा असा नव अजूनही ते मोठी त्यांची सगळ्यात व्हायची गोष्ट म्हणजे कुठल्याही माणसाला ते अजूनही ओळखतात त्यांच्या नावा सकट ओळखतात मी त्यांना कधीच भेटलो नाही पहिल्यांदा सुरुवातीला ना। पण मी जेव्हा भेटलो तेव्हा ते हसले तेव्हा मला कळलं की हे मला ओळखतात <laughs> परत दुसऱ्या ठिकाणी एकदम भेटले मला ते गर्दी होती ते गर्दीत मी असं त्यांच्या समोर गेलो ते परत माझ्याकडून हसले अरे म्हणजे निदान आपण कोण असा त्यांच्या चेहऱ्यावर अविर्भाव नव्हता माझ्या दृष्टीने अत्यंत प्लस पॉइंट असं मी म्हण मला अतिशय आवडलेलं आहे असं माणसांना लक्षात ठेवून त्यांच्यासाठी सदैव काम करणाऱ्या माणसाच्या असून हातून ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये बरंच काम करून ठेवलेलं आहे अशा माणसाच्या हस्ते मला आज मिळतोय हा मला अतिशय आनंदाची गोष्ट अशी मला वाटतं आपले <laughs>